महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून जे अडचणीत जे लोक असायचे त्यांचे अडचणी ज्या सॉल्व्ह व्हायच्या त्या जगमित्र कार्यालयामध्ये माझ्यासोबत बोलण्यासाठी बरेच नेते मंडळी आहेत. अजयजी मुंडे देखील माझ्यासोबत आहेत. मुंडे साहेब, काल जे इथं बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली?
बैठकीमध्ये चर्चा हीच झाली की येणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, नगर परिषदा, पक्षाचं संघटन मजबूत करण्यासाठी आणि येणाऱ्या काळामध्ये आता मकर संक्रांतीचा सण आहे, पुढं शिवजयंती आहे, पुढं 12 ज्योतिर्लिंगापैकी आपलं असलेलं एक ज्योतिर्लिंग आहे, त्या महाशिवरात्रीच्या अनुषंगाने कसं तयारी करता येईल या संदर्भात ही बैठक होती.
विधानसभाच्या निवडणुका जे आहेत ते पार पडल्या, मात्र या अगोदर जी तुमची पत्रकार परिषद पार पडली तुम्ही असं खतखत व्यक्त करून दाखवलं की हे आमच्याच वेळेस हे एवढं जातीवाद वगैरे कसं होतंय, सगळ्या निवडणुका व्यवस्थित पार पडतात पण आमच्याच म्हणजे स्वराज्य संस्थेमध्येच हे असं का?
त्याला अनेक कारणं असतात की मुख्य लोकसभा विधानसभा झाल्यानंतर का आपल्या भारतीय संस्कृतीचं आहे हे पुन्हा सैन्य मेलं काय आणि वाचलं काय, त्याच्यामुळे ते होत असते आणि कार्यकर्त्यांनी समजून घेतले ना, ठीक आहे बाबा, मग ते आपल्या आपल्या परीने निवडणूक लढवतात सगळे कार्यकर्ते.
आता तुम्ही जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतायत, कशा कशा पद्धतीचा लोक अडचणी घेऊन येत आहेत, कारण की तुम्ही सध्या सत्तेमध्ये आहात आणि जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहताय?
सगळ्यात मोठी अडचण आहे सोयाबीनची, कारण 30 जानेवारीला मुदत संपणार आहे. पण आम्ही आमचे नेते अजितदादा पवार, धनंजय मुंडे साहेब यांना सांगितलं की बाबा शेतकरी रात्री आपल्या मालाजवळ पडून एक एक किलोमीटरच्या रांगा लागल्यात आणि किमान 40 दिवसाची तरी मुदतवाढ मिळावी. तर तो आता त्यांनी मान्यता दिली. शिवराज सिंग चौहान साहेबाबरोबर बोलावं लागत म्हणले, पण त्यांनी सांगितलं की आम्ही बोलून आमच्या पातळीवर ते मान्य करून घेऊ आणि 30 दिवसाची मुदत देऊ वाढवून.
म्हणजे तो आता प्रक्रियेमध्ये उतरलाय, मात्र मान्यता थोडा वेळ आहे काय झाले म्हणजे?
नाही, आता गुरुवारी शुक्रवारी त्याचं मुदतवाढीचं पत्र निघल.
काल जी बैठक पार पडली, जे मकर संक्रांतीच्या कार्यक्रमाचं नियोजन कधी आणि शहर असेल किंवा ग्रामीण भागातल्या महिला असेल, कसं कसं नियोजन?
विधानसभेच्या नेत्रदीपक आणि ऐतिहासिक विजयानंतर पहिल्यांदाच आम्ही परवाच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक आम्ही सगळ्यांनी आयोजित केली होती आणि आगामी काळातलं पक्ष संघटन असेल, आता आमच्या पूर्णच बॉडी आता बरखास्त आहेत, आता नवीन बॉडी प्रत्येक सेल जेवढ्या पक्षाच्या सेल आहेत त्या नव्यानं करण्यासाठी, इच्छुकांचं मन जाणून घेण्यासाठी आणि हे उत्सवाचा महिना आहे, मग शिवजयंती, त्यागमूर्ती माता रमाई जयंती, त्याचबरोबर संविधानाला अमृत महोत्सव वर्ष पूर्ण 75 वर्ष पूर्ण झाले, ते काही पक्षाचे कार्यक्रम राबवता येतील का, आणि द्वादश पंचम ज्योतिर्लिंग म्हणून महाशिवरात्री जो महोत्सव असतो तो यात्रा महोत्सव करण्यासाठी अशी एक साधक बाधक चर्चा झाली आणि अतिशय उत्साहानं ही मीटिंग संपन्न झाली.
तुमचं काय आव्हान असणार आहे? सगळ्या तालुक्यातल्या जे काही अडचणीतले लोक आहेत, कार्यालयाकडे यावं का नाही यावं असा देखील प्रश्न पडतोय.
नाही, आम्ही तर सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे. कार्यालय जगमित्र कार्यालय हे 24 तास चालू आहे आणि या कार्यालयाच्या माध्यमातून ज्या Parli विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी 1,40,000चं मताधिक्य दिलं, ऐतिहासिक मताधिक्य नामदार धनंजय मुंडे साहेबांना दिलं आणि मग त्याच नागरिकांची सेवा करण्याचं काम या जगमित्र कार्यालयातून होतं आहे. आणि म्हणून आम्ही आवाहन केलं नागरिकांना की हे कार्यालय चालू आहे, या ठिकाणी 24 तास सेवा दिल्या जाणार आहे आणि निश्चितच ज्या मायबाप जनतेनं 1,40,000चं मताधिक्य दिलं त्यांची सेवा करणं, त्यांच्या अडीअडचणी सोडवणं हे आमच्या कार्यकर्त्याचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य Parli तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता जीव तोडून करतोय आणि सर्व नागरिकांना कुठेही सामाजिक सेवेमध्ये, सामाजिक कार्यामध्ये कमी पडणार नाही आणि नागरिकाच्या सेवेमध्ये सदैव तत्पर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता राहील.
आबा, स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता या 2-3 महिन्यामध्ये होतीलच, निवडणूक आयोग हो घालील, सरकार हो घालील, मात्र जे काही इच्छुक उमेदवार आहेत त्या संदर्भात कशी चर्चा होणार आहे?
आम्ही पक्षाकडे आग्रह असा धरला आहे की जमलं तर महायुतीत आपण निवडणूक लढू, नाही म्हणले तर कार्यकर्ते काय करणार? कारण प्रत्येकाला कार्यकर्त्याला वाटतंय मी नगरसेवकाला नगराध्यक्ष व्हावं, आमदाराला मंत्री, मंत्र्याला अश्वशक्तीचं प्रतीक आहे नाही, म्हणून कार्यकर्ता किती दिवस कुजवायचा युत्या करून? मग कार्यकर्त्यात आमच्या हिंमत आहे, जोश आहे, लोकांच्या प्रश्नाची जाण आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यात. म्हणून जो आमचा कार्यकर्ता निवडणूक लढवायचं म्हणेल तर त्या त्या पातळीवर आमचे नेते निर्णय घेऊन त्याला तिकीट तर आम्ही द्यायला भाग पाडणार. आणि आमचा कार्यकर्ता नगरपालिका, जिल्हा परिषद राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात राहणार, ह्याच्यात काही वादच नाही.
आता ही स्वराज्य संस्थेची बॉडी वगैरे म्हणजे ॲक्टिव्ह नाही आहे, त्यावरून काही ग्रामीण भागातले, शहरी भागातले काही अडचणी वगैरे येतात?
नाही, धनंजय मुंडे साहेबाचे कार्यकर्ते फील्डवर काम करणारे असल्यामुळं तशी कुठे अडचण येत नाही, कारण प्रत्येक कार्यकर्ता आमचा सक्षम आहे. ग्रामीण भागात असेल की Parli शहरात, बीड शहरात, जिथं तिथं कामाच्या प्रश्नाची उकल करणारे कार्यकर्ते असल्यामुळं फार काही ताण येत नाही, असं आहे.
थोडंफार दिसतंय जातीपातीचं राजकारण वगैरे या स्वराज्य संस्थेमध्ये होऊ नये यासाठी कार्यकर्त्यांना काय आव्हान आहे?
आता जातीपातीचं राजकारण हे कार्यकर्ता कधीच करीत नाही, पण जातीपातीला 5000 वर्षाचा इतिहास आहे, जी ती आपापल्या सुईने निवडणूक लढवते. पण Parli शहरामध्ये कुठल्याही जाती धर्माचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या झेंड्याखाली मुंडे साहेबाच्या नेतृत्वाखाली काम करणारा कार्यकर्ता सहसा कोणी जातपात मानित नाही. कुठं गल्लीबोळात एखादा प्रश्न नगण्य असतो तो, पण आम्ही सर्वसमावेशक सर्व धर्मसमभावाचं राजकारण करतो.
आतापर्यंत जे काय तुमचा राजकारणाचा प्रवास गेला, याच्यामध्ये एवढ्या टोकाची जी ही आहे जातीपातीची चर्चा असेल, जातीपातीचे राजकारण हे पहिल्यांदाच बघायला मिळतं की या अगोदर पण थोड्याफार प्रमाणामध्ये व्हायचं?
तुम्ही आता गावात चला, एखाद्या खेड्यात 5% लोकांनाच खाज आहे ही राजकारणाची आणि जातीवाद करण्याची. 95% लोक रानात आहेत, सोयाबीनला भाव नाही, हरभऱ्यावर रोग पडला, ही ह्याच्यातच बेजार आहेत. हे काय झालं, मीडिया आणि ते 5% ह्यांनीच सगळा देश गढूळ करून टाकलाय असं मला वाटते.
ग्रामीण भागामध्ये काही
काहीच वातावरण नाही.
ही जगमित्र कार्यालयामध्ये बसलेली नेते मंडळी आहेत. या कार्यालयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून अडचणीमध्ये आलेले लोक त्यांच्या अडचणी या कार्यालयातून सोडवल्या जातात आणि या दरम्यान झालेली चर्चा. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryaduj media, Beed, Parli.